या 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 रामभाऊ या, या थोड्या वेळ या,
कुठं चालले पळाय? या की जरा.
मोटर चालू करायला जायचंय राव मला.
आ जातान जातान या.
जाता आणि बसा
तुमच्या काय नादी लागून जमत असेल तुम्ही पारावरले म्हणजे
आ, बसा बस, बसलाय माणूस तर बसायचं, काय लय
बसा बसा बसा.
मला काय काम आहे?
गडबड आहे. कुठं चालले?
सगळ्यांनाच कष्ट असते, कामधाम असतो.
मोटर चालू करायला चाललोय. हा हा
होय मळ्यात चालले होय. हा हा, कशाच भरणं करताय आता?
ऊसाच
हा हा, ऊसाच्या भरण्याला निघाले काय?
आठ दिवस झाले लाईटच नाही.
आता लोड शेडिंग मुळे ते पडणार तसं खटकी
हा इकून तिकून आकडे टाकून घेतोय लाईट, तर ते बाकीचे बमलाय लागले.
आहे ना, बरोबर आहे ना.
त्याच्यामुळे आता आली ती पी म्हणलं आता मोटर चालू करावं आणि दारं धरायला जावं म्हणलं. काय एक आठ दिवस झाले लाईट नाही.
बर बर ग,
भेट नाही, गाठ भेट नाही, त्यामुळं आम्हाला लय दिवसातून नजर पडले, म्हणजे थोड्या वेळ बोलावा काहीतरी चर्चा.
काय होतं तुमच्या लक्षात आले का? शेतकरी माणूस मी, तुम्ही काय भाऊ नोकर स्टाफ लोक, तुमचा महिना भरला सही केली का देव पेमेंट.
हो हो बरोबर आहे.
तसं आम्हाला कुठून पेमेंट यायचे? आम्हाला शेतीत झक मारावं लागेल. काय नाही ऊस चांगला आला काय नाही, ऊस जर चांगला आला, कांदा जर चांगला आला तर दोन पैसे मिळत येत आम्हाला.
नाही ना, बरोबर आहे. आहे ना, बरोबर आहे ना.
हा असं परिस्थिती झाली. ते कांदा बी जळून चाललेला आहे, कांद्याला बी पाणी द्यावं लागेल.
आहे ना, बरोबर आहे ना.
एक तर काय आहे, कांद्याला बाजार नाही, पण हाय ते पीक तर पिकावं लागणार आहे ना, लावलाय म्हणा.
आहे ना, बरोबर आहे. बरोबर आहे.
त्याच्यामुळे ना तुम्ही आपलं बसा, मी जातो, गप्पा बघू नंतर.
बर बरोबर बर बर जा मग आता.
तो मला काही काम नाही, तुम्ही पार म्हणजे. आता मोटर केली चालू, जातो धाऱ्याव पटापटा, आता जायची लाईट.
आईला माझी पाळी होती आज. राम मोटर तर चालू दिसते का? रामभाऊनी मोटर चालू केली का आज? आज तर माझी पाळी होती. चला पाहतो.
दाऱ्याहून आलोय आता, बसतो जरा सावलेला आता. लय भारी सावली. बस बसलो बा, चालू पाणी बी.
काय राव राम भाऊ, आज वार कोणचा आहे? पाळी माझी होती, तू मोटर कस काय चालू केली? तुला कोणी सांगितलं मोटर चालू करायला?
अरे तुला काही ऍडमिट लागले काय?
याड लागलं का? आज कोणवार आहे राव, सोमवार आहे, पाळी कोणाची?
हा मग अरे सोमवार आहे तो म्हणतो ते बरोबर आहे,
माझी पाळी ना आज. आणि मग आजची माझी पाळी आहे, मोटर मी चालू करायला पाहिजे होती, तू चालू केली राव मोटर.
पण तू ऐकून घेशील का नाही माझं?
सांग ना काय ऐकायचं तुझं.
तू म्हणतो माझी पाळी, ठीक आहे, इथपर्यंत ठीक आहे की नाही?
हा मग हा बरोबर आहे.
मग रात्री लाईट गेली होती, मग आता मी भरणं काय करू?
अरे लाईट गेली तर मग त्या तो तुझा प्रश्न आहे, तुझ्या पाळीत तुझी लाईट आहे, माझ्या पाळीत माझी लाईट.
अरे हा बरोबर आहे, पण तुला कळायला पाहिजे याची लाईट गेलेली रात्री, रविवार आहे, सोमवारी तुझी पाळी म्हणतो शिरप्या, तुला कळत का काही?
अरे काय राम भाऊ, जरा नीट वागला का?
नाही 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 नाही
पाळी पाळीवर पाळीप्रमाणे ठरलेली आहे ना, आपल्या पाळीप्रमाणे चालणार आहो.
बरोबर आहे, पण रात्रीची लाईट गेली होती, लाईट आली नाही, मग आज मी हाकली, त्याच्यात काय चुकलं माझं?
आणि मग माझं भरणं झाली तू का?
अरे मग संध्याकाळी उद्याच्याला चालू कर ना तू, त्याचं काय अवघड आहे एवढं?
काय काय राव राम भाऊ असं
नाही नाही जमणार नाही भाऊ, ते तुपलं तो बघ.
ते जमणार नाही राम भाऊ, तुला स्पष्ट सांगतो, माझ्या पाळीत तू अजिबात यायचं नाही.
नाही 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 इकडे यायचं माझ्या वावरात इकडे यायचं नाही तो.
नाही नाही नाही, तू तू ती ती अजिबात अजिबात जमणार नाही.
नाही नाही जमणारच नाही.
पाळी माझी आहे, पाळी माझी आहे राम भाऊ, अजिबात
नाही नाही पाळी तुझी नाही नाही काय बघ माझ्याकडे ऊस आहे मग. हा तुला सांगतो मी, माझी पाळी आहे, मी भरणार.
अजिबात जमणार नाही, जम अजिबात जमणार नाही.
हा नाही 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 नाही
मी पाईपलाईन फोडून टाकीन, पाईप फोडून टाकीन. माझी पाळी आज मला माझ मला माझं भरणं करायचं, बाकी मला माहित नाही.
तर पाईप पाईपलाईन फोडली कस काय?
मला माझं भरणं करायचं अजिबात ती जमणार नाही.
नाही नाही पाईपलाईन रात्रीची लाईट गेली होती, त्यांना विचारा तुम्ही.
मा- पाळी आज माझी आहे ना, मी मला मला मी काही भावात मी आज भरणं करून घेणार.
नाही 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 जमणार नाही भाऊ, अजिबात नाही.
ती जमणार नाही, जमणार नाही माझी, जम जमणार नाही माझ्याकडे नाही का दगड?
नाही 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 हा माझ्या हा अजिबात नाही. नाही नाही माझं माझं असं काय करतो तू?
माझ्याकडे
सर्व बाजूला नाही भरून दे भाऊ. हा जमणार नाही, माझी पाळी अजिबात नाही.
अजिबात जमणार नाही. माझी पाळी मी पाईपलाईन फोडून टाकीन ना, एकत्र जरी असली तरी सगळी पाईपलाईन तोडून टाकीन.
नाही नाही भाऊ, पाईपलाईन फोडू नको. हा
भांडणं नका करू, दगड खाली.
अरे इकडून आली,
अरे मी घरी आलते, तुमच्या दोघांचं काय चाललंय? मी तुम्हाला भेटायला आले, इकडे काय झालं?
तुला सांगतो, हे म्हणतो सोमवारची माझी पाळी.
हा.
हा मग रात्री लाईट गेली होती, माझं भरणं वाळून देऊ का मी? रात्रीची लाईट गेली बाराच्या पुढे, लाईट आली कधी सकाळी आठ वाजता आली लाईट. मग याची जरी सोमवारची पाळी होती मी मान्य करतो ना, पण रात्री माझी पाळी होती, लाईट गेले, मग माझं भरणं वाळून देऊ का मी?
नको वाळून देऊ, पण
मग
अरे पण माझ्या माझ्या मला माझं बी आज भरलंय भरलं बस, लाईटच नाही, लाईट नाही टिकली माझ्या बी पाळीत, मी काय करायचं?
भाऊ समजून घे ना.
असं चालवायचं का?
आपण तू आपण तू समजून घेणार आहोत. तू उद्या ना पुढच्या हप्त्यात
कसं समजून घ्यायचं? माझं वय येतं ना पुढे,
भांडू नका, भांडू नका, शांत शांत शांत.
पुढच्या हप्त्यात आहे ना एक दिवस माझा जादा घे.
अरे पुढल्या हप्त्यातून माझं भरणं जाणून जाईल, त्याचं काय? लाईट नाही काय फरक पडतो?
एक दिवसाने काय फरक पडतो एवढा मोठा ऊस हो?
एक दिवस देतोय ना तुला,
हा
नाही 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 जमायचं तसं, नाही जमणार अजिबात.
अरे एक दिवस मला याला पुढच्या वेळेस घेते, माझ्या दादागिरीच करतो हा.
दादागिरी नाही करायची तर काय करायचं?
समजून घे, मोठा भाऊ आहे तुझा, समजून घे. असं करून जमन करे,
नाही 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 कायमच असतं का भाऊ बंदकीत असं रोजच असतं का तेव्हा असं?
पण एक दिवस देतोय ना तो त्याच्या
एक
हा एक दिवस मी याला जादा देतो तरी माझा दगड उचलतो.
पाळी. तसं करू नको.
हो घे दगड कुठे, हो घे दगड, हे बघ, हे दगड आहे का?
मग दगड नाही उचले आता तू दगड तू दगड उचलली तू अगोदर.
दगड हाणू का याला? हा असं कसं जमन?
अरे तुम्ही दोघं बी मला समान आहेत.
माझा दगड उचलतो.
दगड खाली टाक, त्याने टाकला ना तू.
हा टाकला.
अरे उगा ऐकून घेतोय माणूस, म्हणजे असं नाही राम भाऊ का.
हा अरे मा ऊस वाळून चालला.
अरे ऊस वाळून चाललं पण मी काय करणार त्याला?
मग एक दिवस भरणं पुढं ढकलल्याने काही बिघडत नाही काय, त्याच्यामुळे तुला आहे ना एक दिवस मी पुढे जादा देतो ना, पण माझं भरणं भरून रात्री लाईट गेलती म्हणून मी चालू केली.
अरे मग लाईट, मग लाईटी तर मी रात्रभर रातभर बसायचं का लाईटीसाठी त्या?
मी आज तुला गेली
आता दिवस पाळीची लाईट म्हणून मी दिवस पाळीचं करतो भरणं.
नाही नाही काही कर तू, माझ्या संग काही भांडू नको बरं का, माझं मला भरणं भरून भांडण्यात काय माझ्या नाही. तुला तू म्हणतो माझं मी भरणं वाळून चाललं, पुढच्या हप्त्यात तुला एक दिवस जादा घे, पण आता मी तुला मोटर बंद करून देणार नाही.
नाही नाही तसं नको, मला भरून दे बाबा,
नाही नाही जमणार नाही.
नाही नाही भरू दे, पुढच्या हप्त्यात देऊ तुला
भरू दे भरू दे लाईट.
हा हा बघ ही बारीक बहिणी इकडून आली माहित नाही, पण आता
देऊन एक ही करू.
अरे आहे मग लांबून आली आणि लांबून आली मग सांगते मग समजून आपल्याला, मग तू बी समजून घे की जरा.
हे समजायला लागली तर जरा ऐकतो. हा मग मग मी घेतो ना समजून, मी कुठे नाही म्हणतो, पण आता माझी मोटर चालू करून चालू आहे ना मोटर, एवढंच माझं भरणं भरून दे, पुढच्या तुला एक दिवस जादा देतो मी. चालेल ना?
तो देईन तुला त्याच्या हप्त्यात देईन एक
बर.
हा एक दिवस पुढच्या हप्त्यात तुला जादा देतो, पण भांडायचं काय उपयोग नाही.
एक दिवस देईन, पण भांडण करू नका. अरे मी आले कशाला, काय तुम्ही विचारायचं सोडून दिलं, तुमच्याच भांडणं बघत बसा.
अरे तू अचानक आली, आता आम आमचे भांडणं चालू, आता आम्हाला तरी काय माहिती तू अचानक येणार आहे
हा तो अचानक हा आम्ही कायला बघितलंय तुला.
अरे तुमच्या घरी गेलते मी, वहिनीला विचारलं, वहिनी म्हणली ती रानात आहे दोघं बी, तर तुमचा इकडे चांगल्या दगडाने खेळ चाललाय.
म्हणून.
अरे तुला सांगू का, मी मोटर चालू केली का हे बंद करतो, मोटर चालू केली का हा बंद करतो.
आपण तू मोठा आहे समजून घे, हे लहान आहे.
आपण मी काय म्हणतो, रात्री ना लाईट गेली होती, लाईट सकाळी आठ वाजता आली, मग रा कालचं भरणं मी आज केलं, मग याच्यात बिघाड काय, तर हा लगेच माझ्या दादागिरी करायला लागला.
तू विचारायचं बाबा आजच्या दिवस घेऊ का, माझं भरणं जळायला लागलं का, लगेच आला मोटर चालू केली.
विचारा विचारायला याच्या घरी गेलो होतो.
बरं जाऊ दे, तू काय साठी आली, काय काम पडलं होतं?
हा बोल बोल, तुझं काय काम होतं? आमचं काय आहे भावकीचं काय मग चालू आहे, तुझं काय आहे बोल.
चालूच आहे आमचं काय म्हणजे
काय नाही आलते तुमची अशीच भेट घ्यायला, तुम्ही तर घर लय चांगलं बघून दिलंय मला.
अरे मग आता तुला काय वाईट केलं तुझं आम्ही?
चांगलंच केलंय ना.
हा आम्ही तुझं चांगलंच केलेलं आहे, कोणचं वाईट केलेलं आहे?
अरे तुम्ही दोघं इथं भांडणं करता आणि मी काय बोलणार आहे, माझं काय झालंय म्हणून.
आमचं ही रडगाणं भाऊबंदाचं चालूच राहतं. तुझं काय, तुला काय कोणी त्रास दिला का? हा मग
मला नाही दिला कोणी त्रास, पण तुमचं बघूनच इकडे भीती वाटायला लागली.
का तुझं तुझं काय तुझं काय भांडण झालंय घरी?
माझं नाही काय भांडण झालं.
हा मग आमचं चाललेलं आहे, बरं तुझं काय करायचं?
मी म्हणलं यावा बाबांकडून चोळी बांगडी काहीतरी होईल, तर बाबांच्या इकडेच भांडणं चालले आणि काय घ्यायच्यात तुम्ही दोघं मला.
हा ठीक आहे ठीक आहे, चोळी चोळी बांगडी देतोय, देशील काय भाऊ तू?
देऊ ना देऊ ना चोळीवाडी.
हा चालेल चालेल, मग चल आता घरी जाऊ, चहा पाणी करू आता.
चला चला घरी जाऊ, चहा पाणी करू.
चल.
चला.
चल बा.